नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महानगरपालिकेमध्ये विविध पदांची भरती निघालेली आहे. पगार तुम्हाला या ठिकाणी अठरा हजार ते पस्तीस हजार रुपयाच्या दरम्यान पोस्ट वाईज दिला जाईल. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस पेमेंट या ठिकाणी तुम्हाला करायची नाही. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता तुमची काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, त्याचबरोबर अर्ज तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे करायचे आहेत, या संदर्भातील जी काही सविस्तर माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मालेगाव महानगरपालिका यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी सगळ्यात पहिली जी वॅकन्सी या ठिकाणी निघालेली आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी एक वॅकन्सी ओपन कॅटेगरीमधून या ठिकाणी आहे. एनी मेडिकल ग्रॅज्युएट तुम्ही असाल, म्हणजे तुमचं एम बी बी एस झालेलं असेल, बी ए एम एस झालेलं असेल, बी एच एम एस झालेलं असेल, बी यू एम एस झालेलं असेल, बी डी एस झालेलं असेल, सोबत M P H, M H A किंवा एम बी ए हेल्थ केअरमध्ये झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अठरा ते अडतीस वर्षाची वयोमर्यादा तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी असेल. अठरा ते त्रेचाळीस वर्षाची रिझर्व्ह कॅटेगरीसाठी असणार आहे. पस्तीस हजार रुपये वेतन तुम्हाला या पदासाठी दिलं जाईल. त्यानंतर पुढील वॅकन्सी ठिकाणी आहे सिटी कॉर्डिनेटर या पदासाठी एक वॅकन्सी ओपनमधून या ठिकाणी आहे. एनी मेडिकल ग्रॅज्युएट तुम्ही असाल, M B B S, B M S, B H M S, B U M S किंवा बी डी एस तुमचं झालेलं असेल, सोबत M P H, M H A, M B A हेल्थकेअरमध्ये झालेलं असणं आवश्यक या ठिकाणी आहे. अठरा ते अडतीस वर्षाची ओपनसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षाची रिझर्व्ह कॅटेगरीसाठी वयोमर्यादा या ठिकाणी आहे. पस्तीस हजार रुपये वेतन तुम्हाला दिलं जाईल. त्यानंतर मायक्रोबायोलॉजिस्ट या पदासाठी ओपन कॅटेगरीमधून एक वॅकन्सी आहे. एम बी बी एस तुमचं झालेलं असेल आणि मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन तुमचं असेल आणि एम डी मायक्रोबायोलॉजिस्टमध्ये तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. पंच्याहत्तर हजार रुपये वेतन तुम्हाला दिलं जाईल. अठरा ते अडतीस वर्षाची ओपनसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षाची रिझर्व्ह कॅटेगरीसाठी वयोमर्यादा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील वॅकन्सी ठिकाणी आहे ए एन एम या पदासाठी नऊ वॅकन्सीच्या ठिकाणी एकूण आहेत. एस ई बी सीसाठी एक, ई डब्ल्यू साठी एक आणि ओपनसाठी सात अशा नऊ वॅकन्सीज एकूण या ठिकाणी आहेत. ए एन एम झालेलं असेल तुमचं, फिमेल तुम्ही असाल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी आवश्यक आहे. अठरा हजार रुपये वेतन तुम्हाला मिळेल. अठरा ते अडतीस वर्षाची ओपनसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षाची रिझर्व्ह कॅटेगरीसाठी वयोमर्यादा या ठिकाणी आहे. अर्ज जे आहेत आपल्याला या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने करायचे आहेत. त्या संदर्भातील ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे आपल्याला अशा प्रकारे जाहिरातीमध्येच दिलेला आहे. जाहिरातीची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याच्या अगोदर आपण संपूर्ण जाहिरात एक वेळ व्यवस्थितपणे वाचा. आपल्याला अर्ज आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीसह राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जुने आयुक्त कार्यालय, मालेगाव महानगरपालिका, मालेगाव या ठिकाणी पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ते पाच तीन दोन हजार पंचवीस या काळादरम्यान पाच वाजेपर्यंत शा शासकीय सुट्टीचे दिवस वगळून सादर करायचे आहेत. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एकशे पन्नास रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपयाचे फीस पेमेंट या ठिकाणी करावे लागेल. इंटिग्रेटेड हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर सोसायटी, मालेगाव यांच्या नावाने फीस पेमेंट तुम्हाला करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला जर अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.